आता फोन केला म्हणे कळतं दाखवू राहिले भाऊ सांग पाऊस आला म्हणे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपलं रोटर मारून झालं आपण मका टाकून दिली गाईसाठी. आपलं आज महत्त्वाचं काम म्हणजे आपलं ट्रॅक्टरचं जे स्टार्टर आहे तर ते रिपेअर करून आणायला जायचं आपल्याला. तर पहिले स्टार्टर खोलून घेऊ आणि मग रिपेअर करायला जाऊ. तर पाण्याचा डबा आपण काढून ठेवला होता, ट्रॅक्टर धक्क्या लावला आहे, कारण नेहमी नेहमी लोटायचं खूप जीवावर येतं. तर आज पहिले तर काम करून घेऊ स्टार्टरचं आपण. बरं मित्रांनो, ट्रॅक्टरकडे उभा करून ठेवला आहे. पहिले तर बॅटरीचा सप्लाय काढू आणि स्टार्टर खोलून घेऊ आणि अंदर सुद्धा जाऊन रिपेअर करून घेऊ बरं का. प्रॉब्लेम छोटासा आहे, पण मग त्याला खोलून न्यायला पर्याय नाही त्याला. त्याला पहिले आपण त्याचं काम करून येऊ आज आपण. पहिले बॅटरीचं सप्लाय बंद करू, कारण का स्टार्टरला डायरेक्ट सप्लाय असतो बॅटरीतनं. आपण काय खोलून ठेवायचं आणि सप्लाय लटकून राहायचा, माझा बाहेर जागा इकडं. तरी पहिले बॅटरी सप्लाय बंद करू आपण. मेनची वायर काढून घेऊ, आर्थिंगची काही गरज नाही एवढी. मेन तर सप्लाय बंद करून टाकला आपण. आता स्टार्टरच्या पहिले वायरी काढून घेऊ आपली बरं का. मेन वायरीच्या आत्ता काढून घेतला आपण, कारण का हा बॅटरी सप्लाय असायचा, तो हा काढून घेतला वायरी पूर्ण. नंतर स्टार्टर खोलू. स्टार्टर खोलून घेतलं आपण आज. जाऊ अंदर फुलं घेऊन आपण. शिवा झोपला इकडं, नाना बाबा आपल्याला मदत करतो स्टार्टर खोलायला. आता पिशवीत टाकू आणि अंदर फुलं नेऊ. स्टार्टर घेऊन नेऊ अंदर फुलावर का. आता आपण स्टार्टर एका फडक्यात बांधून घेतलं बरं का. अंदर नागेश्वर महादेव मंदिर आहे, इकडं नदीला पाणी आलं बरं, पूर्णपणे फुल पाणी आहे. इकडनं हा जो बायपास रोड आहे तो बंद आहे. आपण इकडनं नागेश्वरच्या खालून तो रोड आहे, कच्चा रोडच्या कच्च्या रोडनं चाललो आहे आता. आज ऋषीपंचमी का हरताळिका आहे, त्याच्यामुळे गर्दी खूप आहे लोकांना, महिलांची नागेश्वर दर्शनासाठी. पाटाचं पाणी सोडलं इकडे नदीला, नागेश्वर आंतरसुलच्या नागेश्वर नदीला बंधाऱ्याचे पूर्णपणे भरून ठेवलं इकडे. आपलं स्टार्टरचा नॉर्मल प्रॉब्लेम होता, पट्टी काही नाही. आता नट चेंज केला, होऊन गेला प्रॉब्लेम सॉल्व. जाऊ घराकडे घेऊन झाला. मित्रांनो, आपला स्टार्टर रिपेअर करून झाला आहे, स्टार्टर घेतला आहे, निघालो घराकडे. गाई जाता आपल्या गाईची पेंट पण संपली, पेंट पण घेऊन टाकते गाईची, पेंटीचा पण घेतला आपण गाईसाठी. चला जाऊया घरी. काय 15 ते 20 मिनिटात काम झालं आपलं, जास्त काय वेळ लागला नाही स्टार्टरला. घरी जाऊन ट्रॅक्टर जोडून चेक करून बघू आपण एकदा. पिंडीचं पोतं खाली ठेवलं, गाई उभ्या आता बसलाय आराम करताय. पाण्याचा डब्बा घेऊ आणि स्टार्टर जोडून घेऊ आपण, चालू होतं चेक करू आपण एकदा. आपलं स्टार्टर जोडून झालं आहे, आपण ट्रायल मारून बघू ट्रॅक्टर चालू होतो का नाही होतो.
नाही उठत तेवढं मित्रांनो. बॅटरी माझ्या डिस्चार्ज होऊन गेली, कारण आपण 4 ते 5 वेळेस एम्प्टी ट्राय मारला होता आपण बॅटरी, तेव्हा बॅटरी रिचार्ज झाली. बॅटरीला चार्जिंग करू आणि मग त्याला स्टार्ट करून बघू. पावसाची लक्षणं काय दिसत नाही व्यवस्थित बरं का. ढग, आकाश निरभ्र झालं आहे, ढग वगैरे सर्व वाहून चाललं आहे, काय पूर्णपणे आकाश निरभ्र आहे. कालची मक्का आपण काय टाकली ती, तिला तर आपल्याला तर पाणी जोडायची पर्याय नाही. तर हाय वेळ आपण आता नाही का स्प्रिंकलर जोडून द्यायच्यावरती, स्प्रिंकलर जेवढं ओलं होईल तेवढं ओलं करून घेऊ आपण. त्याला पटकन जोडू, नंतर आपल्याला गायांना परत चाऱ्याची वैरण पण करायची. पहिले आपण हे करून घेऊ आपण एकदा स्प्रिंकलरचं काम. पण स्प्रिंकलर सारा पसरून दिलं आहे आणि मोबाईलवरनं स्टार्ट केलं बरं का. आणि त्याला मोबाईलवरनं स्टार्ट. मग आता ओली करून घेऊ आणि गाईंना ना वैरण करून घेऊ चाऱ्याची बरं का, कारण गाई पण भुकेल झालं, 4 वाजले ते, ऊन फुल आहे, त्यामुळं प्रेशर पण चांगलं यायला लागलं बरं का. ठीक आहे, चला सुंदर चालू होऊन गेलं. गाईंच्या वैरणीचं बघू एकदा आपण आता. गायना कुट्टी टाकली खायला, शाळेसाठी खायला घेऊन येऊ आपण एकदा. पण आपण चिंची खायला आलो इकडं, आपल्या सोयाबीनला चक्कर मारलं. संध्याकाळची वेळ झाली आणि आपली सोयाबीन पण पिवळी पडायला लागली होती मित्रांनो. सोयाबीन पण आपली काढायला आली आता, बघू कसं शेंगाला दाखवतो तुम्हाला मी. हे बघा आपल्या सोयाबीनच्या शेंगा कशा कमेंट करून सांगा बरं का. कुठं मोठं सोयाबीन पिवळी पण पडायला लागली आपली. म्हणजे सोंगायला पण रान तयार झालं बरं का आता. म्हणजे सोयाबीन तयार झाली काही काही ठिकाणी, इकडं पिवळी, बाकी काही हिरवी आहे. पण बघू जसं संपूर्ण वाळून जाईल तशी आपण सोयाबीन सोंगून घेऊ. आपल्याला आपलं रोप पण लावणी आहे आपल्याकडं आज. पण काल त्याला स्प्रे घेतला रोपाला. शेंगा सोयाबीनच्या जास्त थोडंफार रान पिवळं पडायला लागलं आहे. आणि मित्रांनो, मावळत्या दिवसासोबत या व्लॉगला पण इथे थांबवण्याची वेळ होऊन गेली. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. नंतर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू अशा पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.